मी सुमन, वय वर्षे तीस, एक साधी मुलगी. माझ्या लग्नाला आता सहा वर्षे झाली आहेत आणि मला एक गोड मुलगा आहे. मी एका सामान्य कुटुंबात वाढले, जिथे प्रेम आणि आपुलकी यांना खूप महत्त्व होतं. कॉलेजच्या काळात माझी ओळख विशाल नावाच्या मुलाशी झाली. आम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करायचो. आमच्या मनात एकच स्वप्न होतं, एकत्र आयुष्य घालवायचं. पण आमच्या प्रेमाला दोन्ही कुटुंबांचा विरोध होता. माझ्या घरच्यांना वाटायचं की विशाल आमच्या संस्कृतीत बसत नाही आणि त्याच्याशी लग्न केलं तर समाजात मान खाली जाईल. माझ्या घरचे मला म्हणायचे, सुमन, आम्ही तुझ्यासाठी यापेक्षा चांगला मुलगा शोधू. तुझं लग्न तुझ्या मनासारखं करू, पण थोडं ऐक. माझ्या घरच्यांचं माझ्यावर खूप प्रेम होतं. ते मला नेहमी हवं तसं सगळं द्यायचे. त्यामुळे त्यांचं मन मोडणं मला कठीण वाटायचं. पण विशाल आपल्या घरच्यांना समजावत होता. तो त्याच्या कुटुंबात एकुलता एक होता आणि त्याच्यावर त्यांच्या अपेक्षा खूप होत्या. विशालची आर्थिक परिस्थिती चांगली होती आणि मला वाटायचं की त्याच्याशी लग्न केलं तर माझं आयुष्य सुखी होईल. शेवटी आम्ही दोघांनी एक धाडसी निर्णय घेतला. आम्ही पळून जाऊन लग्न करायचं. मी घरच्यांना काही न सांगता बाहेर पडले. त्यांनी मला विचारलं, पण मी काहीच सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही एका छोट्या मंदिरात लग्न केलं. लग्नानंतर आम्ही काही दिवस बाहेरच राहिलो. दरम्यान माझ्या घरच्यांनी पोलिसांत तक्रार केली होती, कारण त्यांना वाटलं मी गायब डोमिनोज पिझ्झा बाहेर गेल्याचं. पण आम्ही दोघंही प्रौढ होतो, त्यामुळे आम्हाला कशाचीही भीती नव्हती. लग्नानंतर आम्ही सात दिवस हॉटेलमध्ये राहिलो. तिथे आम्ही आमच्या नव्या आयुष्याचा आनंद घेतला. पहिल्या रात्री विशालने मला जवळ घेतलं आणि आमच्या नव्या सुरुवातीबद्दल बोलायला लागला. मी म्हणाले, विशाल, आपण घरी गेल्यावर सगळं नीट करूया. तो तयार झाला आणि आम्ही त्या रात्री शांतपणे झोपलो. मध्यरात्री मला जाणवलं की कोणीतरी माझ्या जवळ आहे. मी डोळे उघडले तर विशाल मला जवळून पाहत होता. त्याने हळूच मला स्पर्श केला आणि आमचं प्रेम व्यक्त करायला सुरुवात केली. सुरुवातीला मी थोडी संकोचली, पण त्याच्या प्रेमळ स्पर्शाने मीही त्याला साथ द्यायला लागले. त्या रात्री आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. विशाल खूप उत्साही होता आणि त्याने मला खूप प्रेमाने जवळ घेतलं. पण काही क्षणानंतर त्याचा उत्साह इतका वाढला की मला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. मी त्याला हळू करायला सांगितलं, पण तो ऐकायला तयार नव्हता. विशालचा जोश काही कमी होईना. त्याने माझ्याशी खूप उत्साहाने जवळीक साधली आणि मला काही क्षण दुखलं तरी नंतर मला त्यात आनंद वाटू लागला. कॉलेजच्या काळातही विशालने असेच प्रेम दाखवले होते, पण ही वेळ खास होती. सात दिवस तो असाच माझ्याशी जवळीक साधत राहिला. मी कधी कधी त्याला हळू करायला सांगायचे, पण तो त्याच्या भावनांत मग्न होता. मीही त्याला माझा नवरा म्हणून साथ दिली.
सात दिवसांनी आम्ही गावी परतलो, पण गावात गेल्यावर विशालच्या घरच्यांनी मला स्वीकारण्यास नकार दिला. मला धक्काच बसला. विशाल म्हणाला, आपण बाहेर राहू. आम्ही गाव सोडलं आणि दोन महिने एकत्र राहिलो. पण नंतर विशालने घटस्फोटाची मागणी केली. मला समजलं की त्याच्या घरच्यांनी त्याला माझ्याशी फक्त शारीरिक सुखासाठी लग्न करायला सांगितलं होतं आणि नंतर त्याला दुसऱ्या मुलीशी लग्न करायला सांगितलं. माझ्या पोटात त्याचं मूल होतं, पण त्याने तेही काढून टाकायला सांगितलं. मी हतबल झाले. माझ्या घरच्यांना तोंड दाखवणं अशक्य होतं. मी विशालला खूप विनवलं, पण त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. शेवटी मी पोलिसांत तक्रार केली. पोलिसांनी विशाल आणि त्याच्या कुटुंबाला ताब्यात घेतलं. मी सगळं पोलिसांना सांगितलं. त्यांनी विशाल विरुद्ध गुन्हा दाखल केला. शिक्षेच्या भीतीने त्याच्या घरच्यांनी मला स्वीकारलं, पण मी सुरक्षितेसाठी सर्व काही लिहून घेतलं. त्यानंतर मी विशालच्या घरी गेले. माझ्या मुलाला जन्म दिला आणि आता माझा मुलगा सात वर्षांचा आहे. माझ्यासोबत जे घडलं ते कोणाशीही घडू नये. मला खूप वाईट अनुभव आला. घरच्यांच्या सल्ल्याने केलेलं लग्नच चांगलं असं मला आत्ता वाटतं. आता मी आणि विशाल वेगळे राहतो आणि सुखात आहोत, पण त्याच्या घरच्यांनी माझ्याशी खूप वाईट वागणूक केली. जर तुमच्यासोबत असं काही घडत असेल तर वेळीच योग्य निर्णय घ्या. प्रेक्षकांनो, ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अशा कथा पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढील कथेत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.